ज्या जेलमध्ये ठेवण्यात आलं या सगळ्या आरोपींना, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना त्या ठिकाणी वेगवेगळ्या बराकमध्ये असताना सुद्धा त्यांच्यामध्ये हाणामारी झालेली आहे, वाद झालेला आहे. त्या वादाचं आपण पाहतो बाचाबाचीत रूपांतर झालं आणि टोकापर्यंत जात मारहाण झाली. थेट वाल्मिक कराडला मारहाण करण्यात आली, सुदर्शन घुलेला मारहाण करण्यात आली. त्या आठ आरोपींपैकी कराड हा तर आका आहे आणि त्याचा मेन चेला राईट हँड म्हणून घुलेला ओळखलं जातं. आणि या दोघांना जेव्हा मारहाण झालेली आहे ते तेव्हा नेमकं जेल प्रशासन काय करत होतं, जिल्हा अधीक्षक तिथले प्रशासन काय करत होतं, या दोघांमध्ये संवाद कसा झाला, बाचाबाचीपर्यंत कसं हे सगळं गेलं आणि त्यात अतिशय आपण पाहतोय मारहाण, शारीरिक मारहाण कशी झाली, हे सगळं होत असताना जेल प्रशासनाचं लक्ष कुठे होतं हा एक प्रश्न उपस्थित होतोय. खरंच वाल्मिक कराडला मग व्ही I P treatment दिली जाते का, तो जेलमध्ये मुक्त संचार करतोय का, त्याला सगळ्यांशी बोलण्याचा ऍक्सेस आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. शंका पुन्हा एकदा उपस्थित होतीये आणि त्यानुसार आता पाहतोय की पुढची कारवाई कशी केली जातीये, जेल प्रशासनाकडून यावरती काय प्रतिक्रिया येतेय, यावरती काय स्पष्टीकरण येत आहे. मात्र सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, beed सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले या दोघांनाही जेलमध्येच मारहाण झालेली आहे. गीतेनं मारहाण केलेली असल्याचं त्यांना कळतंय. सुदर्शन घुलेलाही मारहाण झालेली आहे, सूत्रांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. आणि नेमका वाद काय होता, कुठला वाद इतका टोकाला गेला की गीतेनं आणि अक्षय आठवलेनं या दोघांना मारहाण केली, याबद्दलची सविस्तर अपडेट पुढे येणं बाकी आहे. तर कराडला आणि घुलेला मारहाण झाली आहे. बीडमध्ये एकामागून एक मोठ्या घडामोडी घडताना सध्या दिसतायत.
त्या ठिकाणी या यंत्रणा करत असतात, परंतु मला अजून का, कुठे, कशातनं मारहाण झाली याची कल्पना नाही. त्याच्यामुळं सविस्तर भाष्य करणं त्या ठिकाणी योग्य ठरणार नाही.
काल मनसे प्रमुखांनी असं वक्तव्य केलं राज ठाकरेंनी की औरंगजेबाच्या.